शेतकरी बंधूंनो, namo shetkari योजनेच्या चौथ्या हप्त्याचे 2000 कधी मिळणार? या शेतकऱ्यांना या तारखेला मिळणार namo shetkari योजनेचा लाभ. जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, दररोजचे दररोज कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव व सरकारी योजनेविषयी अपडेट मिळवण्यासाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सर्वात पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता महाराष्ट्र राज्य शासनाकडून एक आनंदाची एक खबर येत आहे. माध्यमातून PM किसान योजनेच्या धर्तीवर जी namo shetkari योजना चालू करण्यात आलेली आहे, या योजनेच्या माध्यमातून वार्षिक 6000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाते. आतापर्यंत namo shetkari योजनेच्या माध्यमातून 3 हप्त्याचे वितरण करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी आता पुढील चौथा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे याच्या प्रतीक्षेमध्ये लागलेले आहे. अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजना व namo shetkari योजनेचा मागील हप्ता एकत्रितपणे वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील हप्तासुद्धा एकत्रित वितरित केला जाणार का, हा मोठा प्रश्न पाहायला मिळत आहे. 28 फेब्रुवारी 2024ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ या ठिकाणाहून PM किसान योजनेचा 16वा हप्ता संपूर्ण देशातील शेतकऱ्यांच्या खात्यावर, तर नमो शेतकरीचा दुसरा व तिसरा हप्ता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला आहे. यामुळे येणारा namo shetkari योजनेचा चौथा हप्ता व PM किसान योजनेचा 17वा हप्ता एकत्रित वितरित केला जाणार आहे का, असे शेतकऱ्यांना वाटत आहे. सध्याच्या स्थितीमध्ये देशामध्ये निवडणुका चालू असल्याने आचारसंहिता झाल्यानंतर म्हणजेच निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर namo shetkari योजनेचा चौथा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो, अशा प्रकारचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्याच प्रकारे जून जुलै महिन्यामध्ये हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, आलेल्या अंदाजानुसार PM किसान योजनेचा 17वा हप्ता व namo shetkari योजनेचा चौथा हप्ता हा दोन्ही हप्त्याचे एकत्रित वितरित केले जाऊ शकते. शासन निर्णय आल्यानंतर संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना योग्य प्रकारे सांगण्यात येईल. त्यासाठी आपण आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला PM किसान योजनेविषयी आणि namo shetkari योजनेविषयी योग्य ती माहिती मिळून जाईल. धन्यवाद.